नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत एक चांगली आनंदाची सकारात्मक बातमी आपल्याकडे आलेली आहे. पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबांची जी महत्त्वपूर्ण घोषणा त्यांनी केली आहे. एकतर पाहू शकता 28, 29, 30 या तारखेमध्ये रोजगार मेळावा किंवा पाहू शकता नाशिक या ठिकाणी जे आमरण उपोषण आहे हे केलं जाणार आहे. या संदर्भात त्यांचं नियोजन चालू आहे. तर याबाबत आपल्याकडे ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आले आहेत हे सगळे आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत. त्याचबरोबर पाहू शकता आपण दोन रविवार, एक 12 तारखेचा आणि दुसरा 19 तारखेचा, अशा दोन रविवारी आंदोलनं केली. या आंदोलनांचा जो फरक आहे, काय इम्पॅक्ट पडलाय, कसा काय फायदा झालाय, त्याचबरोबर या 19 तारखेचं आंदोलन कशा पद्धतीने फलित म्हणजे याच्यामध्ये किती आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे, हे सगळी माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच पाहू शकता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर पाहू शकता नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्याबरोबर पाहू शकता आपले जे सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पाहूयात आपला पहिला जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण सुरुवात करणार आहोत की जे आंदोलन आहे आपण 12 तारखेला केलं आणि 19 तारखेला केलं, त्या दोन्ही आंदोलनाचा कितपत फायदा हा प्रशिक्षणार्थ्यांना झाला आहे. तर पाहू शकता दोन्ही आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा ठरला हे प्रशिक्षणार्थ्यांचं संख्याबळ हे कमी पडलंय. पाहू शकता 12 तारखेला सुद्धा कमी होतं आणि त्याच्यापेक्षा कमी झालं तर 19 तारखेला. आता पाहू शकता ठाणेसारख्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी जमले होते यामध्ये जर आपण त्यांची संख्या पाहिली 500 ते 600 त्यापेक्षा कमीच होती. आता पाहू शकता ठाणे या ठिकाणी इतकं जर रेल्वे स्टेशन असेल किंवा एखादं दुकान असेल तर दुकानासमोर सुद्धा यापेक्षा जास्त या दिवाळीच्या खरेदीच्या वेळेला यामध्ये जे लोक आहेत हे लोक जमतात, त्यापेक्षा कमी आपली संख्या होती. त्यामुळे पाहू शकता पोलीस प्रशासनाला सुद्धा याच्यामध्ये काही फरक पडलेला नाहीये. प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी जमा झाले होते, तर संख्याबळ जास्त असणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे पाहू शकता आपलं जे आंदोलन आहे प्रशिक्षणार्थ्यांचं हे जरी यशस्वी झालं असलं, त्याचा फायदा होणार असला तरी सुद्धा इतका जास्त फायदा प्रशिक्षणार्थ्यांना जो आहे संख्याबळ कमी असल्यामुळं मिळत नाहीये. तर पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांचं संख्याबळ हे का कमी पडतंय, या अगोदर सुद्धा आपण याची जी कारणं आहेत हे शोधली होती, कारणं शोधण्याचा प्रयत्न आपण केला होता. तर प्रशिक्षणार्थी पाहू शकता बहुतांश प्रशिक्षणार्थी या योजनेअंतर्गत लागलेली बोगस प्रशिक्षणार्थी आहेत. आणि पाहू शकता त्याच्यानंतर जे प्रशिक्षणार्थी आहेत 11वी 12वी पूर्ण केलेले प्रशिक्षणार्थी हे जास्त संख्येने काही खाजगी ज्या आस्थापना आहेत या ठिकाणी रुजू आहेत. आता खाजगी आस्थापनामध्ये जे असणारे प्रशिक्षणार्थी आहेत यांना पाहू शकता पुढे कार्यकाळ वाढ किंवा त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये जो पेमेंट आहे, पगार आहे, विद्यावेतन हे वाढण्यासंदर्भात त्यांना काही स्वारस्य त्याच्यामध्ये नाही आहे, इंटरेस्टच नाही आहे. त्याच्यानंतर सरकारी आस्थापनामध्ये असलेले प्रशिक्षणार्थ्यांना पुढे कार्यकाळ वाढ हवा आहे. आता यामध्ये सुद्धा असं झालं आहे की बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ जो आहे हा संपलेला आहे. खूपच कमी प्रशिक्षणार्थी आता सध्या यामध्ये रुजू आहेत. त्यामुळे पाहू शकता त्याच्यामध्ये जो लांबच्या ठिकाणी जाण्याचा खर्च जो आहे या सगळ्या गोष्टी, त्याचा होणारा फायदा, या सगळ्या गोष्टी 12 तारखेला प्रशिक्षणार्थी जास्त संख्येने उपस्थित होते, त्या मानाने 19 तारखेला त्यांची संख्या कमी झाली. दिवाळी हे सुद्धा कारण असू शकतं, रविवार सुट्टीचा दिवस हे सुद्धा कारण असू शकतं. तर अशा पद्धतीने सगळी कारणं या ठिकाणी आहेत. मात्र तरीसुद्धा आपले जे नेतृत्व आहे त्या ठिकाणी पाहू शकता सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर त्या ठिकाणी उपस्थित होते, हजर होते आणि त्यांनी पाहू शकता या युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा लढा आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने लढवलेला आहे. पाहू शकता त्या ठिकाणी शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि त्यांनी सुद्धा याबाबतची आपल्याला माहिती दिली होती. तर पाहू शकता 100% आंदोलन जे आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं यशस्वी झालं आहे आणि याचाच जो फरक आहे, याचा जो फायदा आपल्याला पाहायला मिळतोय. पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबांनी जी महत्त्वाची घोषणा केली आहे ती सुद्धा आपण जाणून घेऊयात. घोषणा काय आहे पाहू शकता, प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगारासाठी निर्णायक पाऊल जे आहे हे आदरणीय तुकाराम बाबांनी उचललं आहे. घोषणा अशा पद्धतीने आहे, प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगारासाठी मुंबईमध्ये मेळावा किंवा आमरण उपोषण नाशिकचे नियोजन हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली ठरवण्यात येणार असून पाहू शकता यासाठी 28, 29, 30 ऑक्टोबर या ठिकाणी पर्यायी स्थळ जे आहे मुंबई मेळावा किंवा नाशिक आमरण उपोषण हे असणार आहे. एकतर जर पाहू शकता शासनाने मुंबई मेळावा आयोजित केला, मुंबई या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला तर चांगलं आहे. नाशिकचं उपोषण जे आहे आमरण उपोषण हे होणार नाहीये. मात्र जर पाहू शकता मुंबई मेळावा आयोजित करण्यात आला नाही तर पर्यायी ठिकाण जे आहे नाशिक आमरण उपोषण असणार आहे. तुकाराम बाबा हे सध्या ह्या दोन्ही पर्यायांवर नियोजन करत आहेत. शासनाकडून जर सकारात्मक जर बैठकीसाठी किंवा मेळाव्यासाठी काहीतरी बातमी उपलब्ध झाली, त्यांच्याकडून अपडेट झाली तर नाशिकचं आमरण उपोषण होणार नाही. मात्र जर काहीच झालं नाही तर 100% नाशिकचं आमरण उपोषण होईल. आणि या दोन्ही पर्यायांवर पाहू शकता नियोजन सध्या सुरू असून जर मुंबई मेळावा जर ठरला आणि शासनाने सकारात्मक निर्णय घेतला तर आंदोलनाची गरज हे राहणार नाही.
परंतु जर मेळावा निश्चित झाला नाही तर पाहू शकता वरील तारखांना नाशिक येथे तुकाराम बाबा महाराज आमरण उपोषणास बसणार आहेत आणि हे 100% त्यांनी घोषणा केली आहे, 100% फिक्स असणार आहे. हे आंदोलन आणि मेळावा नियोजन सर्व नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रतिनिधी आणि मानव मित्र संघटनाचे पदाधिकारी यांच्या समन्वयाने हे आंदोलन पार पडणार आहे. आणि यासाठी पाहू शकता आज दिनांक 21 ऑक्टोबरला रात्री 10 वाजता गुगल मीटद्वारे जे जिल्हा प्रतिनिधी आहेत यांची बैठक मीटिंग आयोजित करण्यात आली आहे. जिल्हा प्रतिनिधी प्रत्येक जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहून मीटिंगला त्यांची जी मीटिंग आहे या संदर्भातली ही घेतली जाणार आहे. आणि जर का नाशिकचं जर हे आंदोलन ठरलं तर पाहू शकता एक दिवसाचं नसून हे जोपर्यंत कायमस्वरूपी रोजगाराचा GR शासन निर्णय निघत नाहीये तोपर्यंत हे बेमुदत जे आंदोलन आहे उपोषणद्वारा चालणार, याची कृपया प्रशिक्षणार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. याबद्दलची माहिती देण्यात आली आहे आणि सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी रोजगार मिळेपर्यंत उपस्थित राहणं आवश्यक आहे. आता पाहू शकता आपली प्रशिक्षणार्थ्यांची संख्या 20 ते 25 हजार तरी त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक आहे. आतापर्यंत जे ठाणे आंदोलन झालं या ठिकाणी त्या पद्धतीने जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची संख्या आपल्याला दिसली नाहीये, खूपच कमी संख्येने प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी दोन्ही वेळेला उपस्थित होते. तरीसुद्धा जे आपले नेतृत्व आहेत त्या ठिकाणी मागे हटले नाही आहेत, पाहू शकता तरीसुद्धा त्यांचे जे प्रयत्न आहेत आपल्यासाठीचे हे सुरू आहेत. तर अशा पद्धतीने महत्त्वाची जे अपडेट आहे आदरणीय तुकाराम बाबांनी एक चांगली घोषणा केली आहे. एकतर रोजगार मेळावा जो आहे मुंबई या ठिकाणी पुढच्याच आठवड्यामध्ये 28, 29, 30ला होईल, नाही झाला तर आमरण उपोषण जे आहे नाशिक या ठिकाणी 100% होणार आहे. त्याचबरोबर एक तिसरी महत्त्वाची अपडेट मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितली नव्हती, मात्र एक अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. पाहू शकता युवाकार प्रशिक्षणार्थी समजा आरोग्य विभागांतर्गत आरोग्य जे प्राथमिक आरोग्य केंद्र असतील या ठिकाणी रुजू झाले असतील तर अशा प्रशिक्षणार्थ्यांना एक चांगली संधी उपलब्ध होणार आहे. पाहू शकता कंत्राटी NHM अंतर्गत राष्ट्रीय हेल्थ मिशन जे आहे NHM या अंतर्गत कंत्राटी पदभरती जर तुमच्या जिल्हा तालुक्याअंतर्गत होत असेल तर त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अर्ज करू शकता. तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य या भरतीमध्ये मिळणार आहे. पाहू शकता कंत्राटी असेल तरीसुद्धा यामध्ये तुम्हाला संधी हे दिली जाईल, कारण तुम्ही प्रशिक्षण जे आहे त्या ठिकाणी घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला संधी यामध्ये मिळणार आहे. तर अशा पद्धतीची ही एक अपडेट आपल्याकडे आली होती. तर पाहू शकता 12 तारखेला आपण आंदोलन केलं त्याचा इम्पॅक्ट पडलेला आहे. पाहू शकता महत्त्वाचे जे मोठे न्यूज चॅनल असेल मीडिया, यामध्ये TV9 24 तास असेल, त्याचबरोबर IBN Lokmat असेल, त्याचबरोबर पुढारी अशा महत्त्वाच्या डिजिटल जे न्यूज चॅनल आहेत यांनीसुद्धा आपली जी युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा लढा आहे याबद्दलची बातमी दाखवली होती 12 तारखेला सुद्धा आणि 19 तारखेला सुद्धा. त्यामुळे 100% याचा फरक जो आहे हा पडलेला आहे. शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी कमी संख्या बळ असून सुद्धा हे जे लक्ष आहे हे वेधलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर आता जो रोजगार मेळावा आहे हा 100% होण्याची शाश्वती म्हणजे पाहू शकता 100% रोजगार मेळावा आयोजित होण्यासंदर्भात आपल्याकडे अपडेट प्राप्त होत आहेत. जी पॉझिटिव्ह सकारात्मक बातमी प्राप्त झाली आहे. लवकरच याबाबत रोजगार मेळाव्याची तारीख आपल्याला समजेल आणि जर नाहीच रोजगार मेळाव्याची तारीख जर आपल्याला समजली नाहीच झाला तर त्यानंतरचं आमरण उपोषण 28, 29, 30ला हे 100% होणार आहे. अशा पद्धतीचं हे नियोजन करण्यात येत आहे. या पद्धत पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या इतर ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.